नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इतक्या सहा वर्षातून शेवटी आनंदी आणि सार्थक यांनी एकत्र येऊन अरविंदची पूजा श्राद्ध घातलेले असते आणि त्या श्राद्धात शेवटी त्यांना एक खूप मोठा असा आशीर्वाद अरविंदचा मिळालेला असतो, कारण नियतीच्या सुद्धा मनात तेच असते आणि सर्व सत्याचा उलगडा शेवटी येथे होतो. सुखदाला सुद्धा कळते की तिची कल्याणीताई ही आनंदी आहे आणि ती सार्थकची पहिली बायको. तेव्हा सार्थक आणि आनंदी हे एकमेकांना बरोबर बोलत असतात. तर तेव्हा सुखदाने सर्व ऐकलेले असते, परंतु सुखदा काही न उत्तर देता तिच्या डोळ्यात खूप पाणी येते आणि सुखदा तेथून सार्थक आणि आनंदीच्या आयुष्यातून लांब जाण्याचा निर्णय घेते. तेव्हा मात्र आनंदी ही सार्थकला म्हणत असते की सार्थक सर, आता यापुढे आपण दोघे कधीही एकत्र येऊ शकत नाही. तुम्ही कधीही माझ्या पावलावर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करू नका, आपले पाऊल कधीही एकत्र नाही पडू शकत. सार्थकला खूप वाईट वाटत असते. सार्थक म्हणतो की आनंदी का, असे काय कारण असेल की तुम्ही मला सहा वर्ष सोडून गेल्यात आणि नक्की काहीतरी त्याचे कारण तर असेल की तुम्ही माझ्या आयुष्यात परत यायचे नाही म्हणतात. आनंदी मात्र काही सांगायला तयार नसते. इकडे सुखदाने सर्व काही ऐकल्यानंतर ती सुधाला घरी सोडते आणि घरी आल्यानंतर ती लगेच तेथून निघून जाण्याचा प्रयत्न करते, कुणाला काहीच सांगत नाही. परंतु सुखदा ऐनवेळेस निघून कुठे गेले असेल असा सर्वांना प्रश्न पडलेला असेल. तेव्हा आता सुखदा ही कायमची सार्थक आणि आनंदी या दोघांच्या आयुष्यातून सोडून जाण्याचा एक खूप मोठा निर्णय घेते, परंतु ती सार्थक आणि आनंदी याबद्दल दोघांनाही काही कळून देत नाही. ती इकडे अण्णा आणि मालतीच्या घरी येते. तेव्हा इकडे सार्थक, आदर्श हे सर्वजण सुखदाला शोधत असतात. तर आदर्श आनंदीला विचारतो की अगं तू सुखदाला बघितले का, सुखदा कुठे गेली असेल? तेव्हा मात्र आनंदी म्हणते की नाही, मला सुद्धा माहिती नाही की सुखदा कुठे होती. तेव्हा सा आनंदी घाईघाईने सार्थककडे येते आणि सार्थकला विचारते की सार्थक सर, सुखदा कुठे गेले असेल, सुखदाने तर मला काही सांगितले नाही. तेव्हा सर्वजण हे सुखदाला शोधण्यासाठी विचार करत असतात. तेव्हा मात्र इकडे आनंदी घाईने वृंदा आणि शलाकाकडे येते आणि सार्थकसुद्धा वृंदा आणि शलाकाला विचारत असतात की सुखदा कुठे गेली असेल. तेव्हा मात्र वृंदा आणि शलाका या दोघींच्या तर मनासारखे होते. वृंदा म्हणते की अरे सार्थक, सुखदासुद्धा तुला सोडून तर गेली नसेल की आनंदी जशी तुला सोडून गेली तशी. तेव्हा आनंदी आणि सार्थकला खूप राग येतो. तेव्हा मात्र लगेच आनंदी ही सार्थकला सर्व काही सत्य सांगते की जो अल्बम आहे फोटोचा तो वृंदा आणि क वृंदा काकू आणि शलाका या दोघींनी सुखदाला दाखवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यांनीच दोघींनी तो अल्बम तेथे रूममध्ये नेऊन ठेवला होता. तेव्हा मात्र सार्थकला आणखीन खूप राग येतो. तेव्हा लगेच आनंदी ती चिठ्ठी असते, ती चिठ्ठीसुद्धा सार्थकला म्हणते की ह्या दोघींनी आपल्यातील जे काही नातं आहे ते सुखदाला समजण्यासाठी खूप प्रयत्न केलेत, परंतु मी त्यांना अनेक वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा त्यांना ते समजले नाही. शेवटी यांनीच काहीतरी सुखदाला सांगितले असणार आणि सुखदा कुठेतरी गेली असेल. तेव्हा मात्र सार्थकला वृंदा आणि शलाकाचा खूप राग येतो. तेव्हा वृंदा आणि शलाकाचा राग आल्यानंतर ऐन वेळेस सार्थक म्हणतो की जर सुखदा कुठे गेली असेल तर मी तुम्हाला दोघींना सोडणार नाही, म्हणून तो वृंदा आणि शलाकावर खूपच भडकतो. तेव्हा ऐनवेळेस वृंदा ही लगेच सार्थकला सांगून जाते की अरे आनंदी तर तुला सहा वर्ष सोडून गेली होती, पण आतापर्यंत आनंदीने तुला तिचे घर सोडण्याचे कारण तर सांगितले असेल का, आणि का तिने घर सोडले याबद्दल तुला माहिती आहे का? तेव्हा सार्थक म्हणतो की वृंदा काकू काय बोलतेस तू हे सर्व? तर वृंदा म्हणते की अरे सार्थक, जे खरं आहे तेच सांगते, कारण आनंदीलाच विचार की ती हे घर सोडून का गेली होती आणि तिने कोणत्या डिव्होर्स पेपरवर सह्यासुद्धा केल्यात आणि ते सुद्धा कोणाच्या सांगण्यावरून. तेव्हा सार्थकला खूप मोठ्या सत्याचा उलगडा होतो. तेव्हा सार्थक आनंदीला विचारतो की आनंदी प्लीज तुम्ही जर मला सांगितले नाही तर माझ्या जीवाचे काही बरे वाईट करून घेईल. तेव्हा आनंदी म्हणते की नाही सार्थक सर प्लीज तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही प्लीज असे काही करणार नाही. तेव्हा सार्थक म्हणतो की मग तुम्हाला माझी इतकी काळजी वाटते, मग तेव्हा कुठे गेली होती तुमची काळजी, तुमचे प्रेम, पण आता असे काय झाले होते की तुम्ही खरंच मला सोडून गेला होतात? तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर आत्ता यावेळी आपण सुखदाला शोधूयात, सुखदा कुठे गेली असेल. तेव्हा सार्थक म्हणत असतं की सुखदाला तर आपण शोधूयात, परंतु आनंदी मला सांगा की तुमचे काय कारण होते. आणि वृंदा काकूला सुद्धा तो विचारण्याचा खूप प्रयत्न करत असतो. तेव्हा मात्र आनंदी ही वृंदाला चांगली डोळे वटारून सांगू नको असे खुणावत असते. परंतु सार्थक सर म्हणत असतो की नाही आनंदी प्लीज तुम्ही आता जे काही आहे ते प्लीज मला कळून द्या, नाहीतर मी सुद्धा हे घर सोडून कायमचं निघून जाईल. तेव्हा मात्र वृंदा लगेच सुधाबद्दल जे काही आहे ते सर्व सहा वर्षापूर्वी घडलेले स सार्थकला सांगते. तेव्हा सार्थकला सुधाचा खूप राग येतो आणि आई आई असे वागूच कशी शकती, मी कधीही आईला वर असा विश्वास नाही ठेवू शकत, कारण तिने तर माझ्याशी इतका मोठा धोका केला, म्हणजे माझ्या आनंदीलाच माझ्यापासून दूर जाण्यासाठी तिनेच सांगितले आणि त्याच डिव्होर्स पेपरवर तिनेच सह्या घेतल्या, म्हणून सार्थकला खूप राग येतो. सार्थक म्हणतो की आता मी आई म्हणजे बरोबर जे नातं आहे ते तर तोडू शकत नाही, परंतु आईला मात्र याचे कारण मला आणि उत्तर द्यावेच लागेल. आणि त्याचवेळी सुधाही घरी आलेली असते. तेव्हा सार्थक सुधावर खूपच ओरडतो. तेव्हा सुधा म्हणत असते की अरे सार्थक तुला काय झालंय? तेव्हा लगेच वृंदा म्हणते की काय झाले असणार, सार्थक आणि आनंदीला वेगळं करण्याचा प्रयत्न कोणी केला, तूच ना. तेव्हा सुधाही आनंदीकडे पाहत असते. तेव्हा सार्थक म्हणत असतो की अगं तू आनंदीकडे काय पाहते, आनंदीने काही केलेले नाही, पण तू का माझ्याशी अशी वागली आणि जे माझे प्रेम होते त्यालाच तू वेगळं करण्याचा का प्रयत्न केला असेल, असे काय झाले होते की तू आनंदी आणि मला वेगळं करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सुधा म्हणते की सार्थक आत्ता जे काही मी तुला सांगते, हो मी प्रयत्न केला, आनंदीकडून डिव्होर्स पेपरवर सह्या घेतल्या, कारण मनोजला हे सोडायचे होते आणि तोच पुरावा माझ्यासाठी भक्कम होता, म्हणून मी त्यात आनंदीला अडकवले आणि तिच्याकडून डिव्होर्स पेपरवर सह्या घेतल्या, कारण मला तुझ्या आयुष्यामध्ये आनंदी नको होती. जेव्हापासून आनंदी तुझ्या आयुष्यात आली तेव्हापासून तुला फक्त संकटाचा आणि दुःखाचा सामना करावा लागला. त्यामुळे मला असे वाटले की जर आनंदी तुझ्या आयुष्यातून निघून गेली तर तुझे आयुष्य आणखी सुखी होईल, सुखदाबरोबर तुझे लग्न होईल आणि तू सुखदाबरोबर सुखी राहू शकेल. तेव्हा मात्र सार्थक म्हणत असतो की आई, तू ह्या थराला जाईन असे मला वाटले नव्हते, परंतु आता सुखदा कुठे गेली? पण तेव्हा सुधा म्हणते की अरे सुखदा तर माझ्याबरोबर गुरुजींकडे आली होती आणि गुरुजींकडे आल्यानंतर गुरुजींनी एक खूप मोठेच भयानक तुझ्याबद्दल सांगितले की सार्थक, अरे तुझ्या पत्रिकेत दुसऱ्या लग्नाचा योग नाही हे सुखदासमोर जेव्हा गुरुजींनी सांगितले तेव्हा मात्र सुखदाला काहीतरी वाटले असेल म्हणून सुखदा कुठेतरी गेली असेल. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही. मग सार्थक आणि आनंदीला संशय येतो की सुखदा ही पंचवटीतच आली होती आणि तेथेच आम्ही बाबांचे श्राद्धसुद्धा आनंदी आणि मी जोडीने घालत होतो, मग सुखदाने तर आम्हाला बघितले नसेल ना, म्हणून आनंदी आणि सार्थक तर यांना खूप टेन्शन येते. सुखदाला तर नक्की काहीतरी समजले नसेल, मग सुखदा ऐनवेळेस कुठे गेली असेल म्हणून आनंदी लगेच तिकडे आभा काकू आणि विद्याधर सर यांना फोन करते, परंतु तेथेसुद्धा सुखदा आलेली नसते, म्हणून ती डायरेक्ट विशालकडे गेलेली असते आणि विशालकडे गेल्यानंतर ती सर्व विशालला हे सत्य विचारते, अरे तू तर आनंदी आणि तू एकमेकांसोबत लग्न करतात, मग आनंदी आणि सार्थक सर हे तर पहिले नवरा बायको आहेत. तेव्हा विशालला तर खूप मोठा धक्का बसतो आणि विशाल म्हणतो की सुखी मॅडम, तुम्हाला हे सर्व कोणी सांगितले? तेव्हा सुखी म्हणते की अरे सांगायला कशाला पाहिजे, माझ्यासमोर सर्व काही सत्य शेवटी आलेच, परंतु आता मी सार्थक आणि आनंदी या दोघांच्या आयुष्यामध्ये नाही येऊ शकत, कारण त्या सार्थकच्या आयुष्यात ही फक्त जागा असेल तर ती केवळ आनंदीची. तेव्हा मात्र विशाल म्हणत असतो की अ सुखी मॅडम तुम्ही हे काय बोलतात? तर सुखी म्हणते की नाही, अरे विशाल, तू आणि कल्याणीताईने मिळून जे नाटक केले होते ते तुम्हाला सुद्धा सांगितले नाही आणि जर त्याच वेळेस तुम्हाला सांगितले असते तर मी तेव्हाच आनंदी आणि सार्थकला एकत्र करून शेवटी निघून आले असते. तेव्हा इकडे आनंदी आणि सार्थकला तर खूप टेन्शन येते, कारण त्यांना असे वाटत असते की नक्की सुखदाला सर्व काही समजले आणि सुखदाने तेथे आम्हाला पूजा करताना पाहिले, नक्की ती काहीतरी कुठे निघून तर गेली नसेल ना, म्हणून आनंदीला सुखदाची काळजी लागते. तेव्हा मात्र आनंदीला टेन्शन येते. आनंदी म्हणते की सार्थक सर, जे ज्याची भीती होती शेवटी तेच झाले, म्हणजे सुखदाला नक्की सर्व काही कळालेले असणार. तेव्हा सुद्धा ही आनंदीची माफी मागते, आनंदी प्लीज, त्यावेळेस मी तुझ्याबरोबर खूप काही क्रूर वागले, पण आता प्लीज मला माफ कर, मी तुझ्याशी असे वागणार नाही. तेव्हा मात्र सार्थक अगदी रागाने स सुधाकडे पाहत असतो, परंतु सर्वजण आता हे सुखदा नेमकं कुठे गेले असेल तिला शोधण्यासाठी निघालेले असतात. आदर्शसुद्धा म्हणतो, आनंदी खरंच तू आणि सार्थक सर एकत्र खूप सुखात होते, परंतु असे काय झालं याचे कारणसुद्धा मी कित्येक दिवसापासून शोधत होतो आणि खरंच सुधा काकू असे वागेल मला कधीही सुधा काकून अशी अपेक्षा नव्हती, परंतु जे माझ्या आईने माझ्यासोबत केले तर तेच तुझ्या म्हणजे काकूने सुधा काकूने सार्थक सोबत केले. म्हणजे वृंदा काकू आणि सुधा या दोघीमध्ये तर कोणताही फरक राहिलेला नाही. शेवटी तिने माझे लग्न आणि माझा संसार तर मोडलाच, परंतु सुधा काकूने सुद्धा सार्थक तुझा संसार मोडला. सार्थक तर खूप खूप रागत रागत असतो आणि त्याला खरंच आता सुखदाची काळजी लागलेली असते की सुखदा नक्की गेली कुठे असेल आणि त्याला आनंदीचे सत्य समजलेले असते, कारण आता सार्थक आणि आनंदी शेवटी नियतीने तर एकत्र आणलेले असतात. सार्थकच्या मनातील इच्छा पूर्ण झालेली असते, परंतु आता सुखी नेमकं कुठे गेले असेल याचा सर्वजण शोध घेत असतात. तर आता पुढे काय काय होत राहता राहणार, सार्थक आणि आनंदी कसे एकत्र येतात हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.